वानखडे, वलगावची राहणार, तालुका जिल्हा अमरावती. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, आणि तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी आले वना, आणि तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, आणि तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, आणि तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी आले वना, आणि तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी धरिली एकादशी, राहिलो मी उपवासी. तुझ्यासाठी धरिली एकादशी, राहिलो मी उपवासी. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, आणि तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुरली वाजवू नको कान्हा वृंदावना, मुरली वाजवू नको कान्हा वृंदावना, आणि तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, आणि तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.